आपली भजी इथे तयार झालेली आहे, मस्त कुरकुरीत. हा बघा, आवाज पण मस्त येतोय. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चणा डाळीची भजी बनवणार आहोत. मी चणा डाळ 1.5 वाटी घेतलेली आहे, ती 3 तास पाण्यात भिजत ठेवलेली. आता आपण हे पाणी काढून घेणार आहोत सगळं. ही पहा, ही आपली डाळ आता चांगली भिजलेली आहे. तर आपण आता पाणी काढून घेणार आहोत सगळं. एक 5 मिनिट आपण अशीच ठेवणार आहोत चाळणीत, म्हणजे पाणी सगळं यातलं निथळून जाईल. हे पहा, आता या डाळीतलं सर्व पाणी निघालेलं आहे. आता आपण ही थोडी थोडी मिक्सरला लावून घेणार आहोत. आता आपण ही थोडी थोडी घेणार आहोत. आता मी याच्यामध्ये मिरच्या टाकते, लसूण पाकळ्या टाकते आणि आलं. आता आपल्याला यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे. आता आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्याला हे असं बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये मध्ये मध्ये जर डाळ राहिली असेल तर काहीच हरकत नाही. आपल्याला यामध्ये पाणी नाही टाकायचं. अशीच आपण ती पण सगळी फिरवून घेणार आहोत. हे पहा, मी आता हे सर्व मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. यामध्ये डाळ आहे मध्ये मध्ये, पण काही हरकत नाही. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि मी ते कढीपत्ता घेतलेला आहे बारीक करून, तो पण टाकणार आहोत. कढीपत्त्याचा वास आणि चव पण छान लागते. आणि एक कांदा घेतलेला आहे बारीक कापून. एक चमचा जिरं टाकते. आपण यामध्ये मिरची टाकलेली आहे, त्यामुळे एक अर्धा चमचा घरगुती मसाला टाकते, अर्ध्यापेक्षा पण कमी. तुम्हाला नसेल टाकायचा तर नाही टाकलात तरी चालेल. आणि चवीसाठी मीठ. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत.
ही भजी मस्त कुरकुरीत लागते आणि चव पण जरा वेगळी लागते. आपण हे सर्व आता मिक्स करून घेणार आहोत. अर्धा चमचा ओवा टाकते मी याच्यामध्ये. आपलं आता तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडी थोडी भजी टाकणार आहोत. हे पहा, आपल्याला ही अशी थोडी थोडी टाकायची आहे. हे पहा, आपल्याला अशी कुरकुरीत भजी करायची आहे. अशी मध्ये मध्ये उलटवायची आपल्याला आता. हे पहा, आपली आता भजी झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत. अशीच आपण आता दुसरी टाकणार आहोत. ही पहा, आता आपली ही पण भजी शिजलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि अशीच सर्व आपण आता तळून घेणार आहोत. आपली इथे कुरकुरीत चणा डाळीची भजी तयार झालेली आहे.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.